नमस्कार मित्रांनो, Nishikant Gosavi 7159 या चॅनल प्रत्येक एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ फक्त राहुल भाऊंचे रिएक्शन बघण्यासाठी काढतो आपण. ते बघा रिएक्शन बघा तुम्ही राहुल भाऊंचे. काय अहो चला तुम्ही, काहीच नाही होणार. Be positive.
Be positive. गाडीचं गेली त्या पाण्याने ह्याच्यात.
हे बघा एवढं पाणी वाहतंय, मी तो गाडी टाकायला लावतो यांना, यांना म्हणतो चला बा काही होणार नाही, ऐकत नाहीये. तुम्हाला बॅक साईड कॅमेरा लावून दाखवतो.
बाबा चालले.
हे बघा हे एवढं पाणी वाहतंय नाही बाबा आम्हाला मदतीला भेटले, ते सांगताय गाडी टाका म्हणे तुम्ही. एवढं जोरात पाणी वाहत असताना कसं काय गाडी टाकायची? जाईल काय गाडी? जाईल का? एवढं आहे का पाणी? तिकडे विचारेपर्यंत यांनी तर गाडी वळवून ठेवलेली आहे. हो चला ना, अहो जाईल जाईल नाही बाबा, आम्ही जातो परत. तर एवढं म्हणजे एवढं जोरात पाणी वाहत आहे आणि यांना तर विचारेपर्यंत पण दम नव्हता. का हो, विचारत होतो पण गाडी पण वळवून टाकली. हा
डायरेक्ट इंजिन मध्ये पाणी जाईल.
चला ना मग, त्याला काय आता.
नका नका
अहो धुतलं जाईल इंजिन.
नका नका, लय पैसे लागतील धुवायला मग इंजिन.
अशा प्रकारे आता परत आम्ही गाडी वळवली आहे. तर चला आता पुढे नाही, हाय रिस्क नाही, अजून पुढचा थोडा रिस्क एरिया तुम्हाला दाखवतो.
हाय रिस्क एरिया या.
आवाज तर आला झाला तुम्हाला? <laughs> बरं झालं व्हिडिओ बंद नाही केला. खरा हाय रिस्क एरिया तर इथे आहे, म्हणजे तो तर होताच. आता हे बघा आवाज ऐका फक्त गाडीचे. हे बा बापरे, गाडी लगेच सरकते. हा गाडीचे आवाज कसे येत आहे. जर व्हिडिओ बघत असताना काही आजूबाजूला काही चालू असेल म्हणजे साऊंड तो बंद करून गाडीचा आवाज ऐका. <laughs> काय राहुल भाऊ, बरोबर आहे का ते?
बरोबर आहे. आता काय रिस्क नाही.
आता काही रिस्क नाही, त्याच्यामुळे आम्ही हा व्हिडिओ आता थांबवतो. तर आता आपण भेटू आपण.
परत रिस्क आल्यावर फोन करतो तुम्हाला म्हणा.
हा, परत जर रिस्क वाटली तर आम्ही परत कंटिन्यू करू कालच्या व्हिडिओ सारखं. पण सध्या तर काही रिस्क वाटत नाही म्हणून आम्ही व्हिडिओ थांबवतो. आणि असा राहुल भाऊंचे रिएक्शन कसे वाटले आम्हाला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. चला, तोपर्यंत सगळ्यांना बाय.